बातमी जतमधून. जत तालुक्यात आमदार पडळकर यांच्याकडून जतसाठी कोट्यावधी रुपयाचा निधी. बाहेरचा निधी चालतो, मग आमदार का नको? संजय तेली यांचा विरोधकांना सवाल. विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या आमदार फंडातून जत तालुक्यासाठी प्रत्येक गावात कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असून जर बाहेरच्या आमदारांचा निधी चालतो, मग बाहेरचा आमदार का नको, असा सवाल भाजपाचे युवा नेते संजय अण्णा तेली यांनी पत्रकार परिषद घेत विरोधकांना हा सवाल केलेला आहे. यावेळी तेली म्हणाले, आमदार पडळकर हे एका शेतकरी व गरीब कुटुंबातील असून ते संघर्षमय नेतृत्व आहे. गेल्या पंधरा वर्षापासून आमदार पडळकर यांचे व जत तालुक्यातील जनतेचे ऋणानुबंध जुळले आहेत. त्यामुळे आमदार पडळकर हे बाहेरचा उमेदवार नसून जत तालुक्यात जनतेच्या मनातील आमदार आहेत. आमदार पडळकर यांनी जतच्या विकासाच्या दृष्टीने अनेक योजना आखल्या आहेत. तसेच अधिवेशनात तालुक्याचे त्रिभाजन व्हावे, जत तालुक्यात पंचतारांकित एम I D C व्हावी, स्वतंत्र जलजीवन योजना राबविण्यात यावी, यासाठी अनेक वेळा आवाज उठवत पाठपुरावा केला आहे. त्यामुळे आमदार पडळकर यांनी जतचे नेतृत्व करावे, असे मत संजय तेली यांनी पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केले. यावेळी भाजपा नेते सोमनिंग बोरामणी, भाजपा तालुका उपाध्यक्ष रवींद्र शिवपुरे, तंटामुक्ती अध्यक्ष बंडा पवार, तालुका सरचिटणीस मल्लू सालुटगी, युवा नेते संगम ममदापुरे, विजय धायगुडे, अनिल टकले सह मान्यवर उपस्थित होते.